तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या only SK style या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज भारत आणि पाकिस्तान या दोन टीमांच्या लीग स्टेजमधल्या शेवटच्या म्हणजेच तिसऱ्या मॅचमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज या दोन टीमची एक खतरनाक मॅच होणार आहे. त्या मॅचमध्ये कोण जिंकेल ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आजच्या आपल्या या मॅचला सुरुवात करूया. तर आता आहे मित्रांनो टॉसची वेळ आणि टॉस उचलला गेलेला आहे. तर भारताला हेड्स टेल्समध्ये काय निवडायचं, तर भारताने हेड्स निवडलेला आहे आणि विन the toss झालेला आहे पाकिस्तान. तर पाकिस्तान पहिला काय घेतं आणि आपलं प्रदर्शन भारताचं कसं होतं ते भारताने पाहावं लागेल आपल्याला. तर मित्रांनो, ही देखील मॅच एका वेगळ्या ग्राउंडवर आहे आणि ग्राउंड बघा असं आहे. तर <clears throat> दोन सलामी बॅट्समन आलेले आहेत मैदानात. तर पाकिस्तानची पहिली बॅटिंग आहे आणि भारताची फर्स्ट बॉलिंग आहे. तर मित्रांनो, भारत पहिलं कोणत्या बॉलरला लावतं ते बघणं मजेदार असेल. तर भारत पहिला स्पिनरापासून सुरुवात करते का भारत पहिला फास्टर लावतं ते बघावं लागेल. तर मित्रांनो, भारताने पहिला फास्टर लावलेला, स्पिनर लावलेला आहे. तर काय मित्रांनो, या बॉलला विकेट मिळू शकेल का? या बॉलला तर अपील केले आहे, स्टम्पिंग केले आहे मागून. तर काय होईल ते बघावं लागेल आपल्याला. आता अंपायर रिव्ह्यू घेतलेला आहे अंपायरने. तर ते रिव्ह्यू न बघता आपण डायरेक्ट डिसिजन बघू. तर मित्रांनो, डिसिजन is out आलेला आहे. तर मित्रांनो, पहिला बॅट्समन तर स्टम्पिंगच्या रूपात बाहेर गेलेला आहे. तर दुसरा बॅट्समन आता काय करतोय ते बघावं लागेल. आता दुसरा बॉल टाकण्यासाठी बॉलर तयार. बॉलरने बॉल टाकला, बॉलला घसपेटी जमिनीच्या मदतीने हाणलेला आहे फिल्डरच्या हातात. तर पुढचा बॉल आता टाकणार आहे. तर या बॉलला देखील जमिनीच्या मदतीने खेळलेला आहे थर्डमॅनच्या दिशेने, पण फिल्डर था, फिल्डरने बॉल फील्ड केला, थ्रो केला, तोपर्यंत 2 रन पळण्याची संधी मिळाली. तर काय भारतीय टीम फील्ड चेंज करायला बघेल? तर नाही, भारतीय टीमने फील्ड अजून तरी नाही चेंज केली. ह्या ओव्हर नंतर भारतीय टीम काय फील्ड चेंज करू शकते. ह्या बॉलला देखील जमिनीच्या मदतीने खेळायला आहे फिल्डरच्या हातात. रन बनवण्याची कोणतीही संधी नाही मिळाली इथं. अजूनही पाकिस्तान टीमकडून एकही बाउंड्री नाही लागलेली. या बॉलला बाउंड्री नाही लागली म्हणताच बाउंड्री लागलेली आहे. 6 धावांसाठी बॉलला खेळलेला आहे.
मैदानाच्या बाहेर. जबरदस्त शॉट आहे हा भाग पाकिस्तानच्या टीमकडून. तर हा बॉल, या बॉलला देखील जमिनीवरून हवेत उडवण्याची प्रयत्न केला पण बॉल जमिनीवरच राहिला. फिल्डरच्या हातात थ्रो केला, 2 रन पळायची संधी मिळाली. एक ओव्हरला स्कोर 9 रन, जबरदस्त एक विकेटच्या नुकसानावर. तर आता या ओव्हरला भारत कोणता बॉलर लावतं, कोणता फास्टर की स्पिनर? तर या ओव्हरला भारताने झाला आहे स्पिनर, सॉरी फास्टर. <clears throat> तर भारत टीमच्या आता कप्तान किंवा जे बॉलर आहे तो फील्ड चेंज करणार आहे. तर अशा तऱ्हेने ही फील्ड लागलेली आहे आणि इन स्विंगर बॉल टाकलेला आहे. ऑलरेडी बॅट्समन मागे सरलेला आहे आणि त्याने या बॉलला जमिनीवरून मदतीने खेळायला फिल्डरच्या हातात रन बनण्याची कोणतीही संधी नाही मिळाली ते. यावेळी बॉल बाउन्सर इन स्विंगर ball आहे हा. या बॉलला अंपायरचा वाईटचा इशारा आलेला आहे. तर या मैदानावर बॅटिंग करणं खूप डिफिकल्ट असं वाटतंय पाकिस्तानच्या टीमची बॅटिंग बघता. हा बॉलला देखील नाही खेळू शकला, डॉट बॉल केलेला आहे. हा बॅट्समन पासून खूपच लांब बॉल ठेवला हा. या बॉलला देखील बॅट्समन पुढे मारेल की जमिनीच्या मदतीने बॉलला फिल्डरच्या हातात खेळला, रन बनण्याची कोणतीही संधी नाही मिळाली ते. या बॉलला काय आता होईल, या बॉलला कुठे मारेल, या बॉलला जमिनीच्या मदतीने खेळलेला आहे बाउंड्रीच्या बाहेर 4 रनांसाठी. शॉट कमालचा था यो, कमालचा शॉट होता यो. तर या बॉलला देखील इन स्विंगर बॉल आहे. या बॉलला जमिनीच्या मदतीने खेळलेला आहे. फिल्डर कोणताही आहे, एक फिल्डर आहे, पळत पळत आला, बॉलला फील्ड केलं, थ्रो केलं, 2 रन पळण्याची संधी मिळाली. काय हा बॉल आउट स्विंगर बॉल आहे हा. या बॉलला देखील जमिनीच्या मदतीने सरळ फिल्डरच्या हातात खेळले, कोणतेही रन बनण्याची संधी नाही मिळाली. 2 ओव्हरला स्कोर आहे 16 रन. ह्या ओव्हरला फक्त आणि फक्त 7 रन दिला. जबरदस्त बॉलिंग केलेलं आहे. आता ही ओव्हर घेऊन कोण येतं भारतीय टीमकडून, का ही ओव्हर स्पिनर करेल का फास्टर, ते बघणं देखील मजेदार असेल. ही ओव्हर स्पिनर घेऊन आलेला आहे. तर या बॉलला काय करेल, स्पिनरवर अटॅक करेल का? तर हा बॉल डॉट खेळलेला आहे. इन स्विंग स्पिनर बॉल होता, इन स्पिन बॉल. या बॉलला सरळ बॅटवर टाकलं तर बॉल गेलेला आहे फिल्डरच्या हातात. तर मित्रांनो आता या बॉलला काय होईल, का वाईट जाईल का डॉट जाईल? या बॉलला जमिनीच्या मदतीने खेळलेला आहे डॉट बॉलसाठी फिल्डरच्या हातात, रन बनण्याची कोणतीही संधी नाही मिळाली ते. तर अजूनपर्यंत मित्रांनो एक सिक्स लागलेला आहे. या बॉलला देखील जमिनीच्या मदतीने खेळलेला आहे बाउंड्री लाईनच्या पल्याड 6-4 धावांसाठी. आतापर्यंत 2 चौका लागल्या आहेत मित्रांनो आणि सिक्स फक्त एक.
तर मित्रांनो, या बॉलला देखील जमिनीच्या मदतीने सरळ फिल्डरच्या हातात एक टप्प्यानंतर थ्रो केलेला आहे. रन म्हणण्याची कोणती संधी नाही. यॉर्कर लाईन बॉल, यावेळी देखील स्टम्पिंग केलेला आहे. बॉल बॅट्समन काय क्रीजच्या बाहेर आलाय का? यावेळी रिव्ह्यू बघणं मजेदार असेल. दिमाग का खेल लगाया है. बॅट्समन पूर्ण क्रीजच्या बाहेर आहे, पण बॅट क्रीजच्या आत दिसते का लाईनीवर बॅट आहे. अंपायरचा डिसिजन बघणं मजेदार असेल तर. Umpire decision is out. तर दुसरा बॅट्समन देखील पव्हिलियन गेलेला आहे. या ओव्हरला फक्त आणि फक्त 4 धावा दिल्या. जबरदस्त बॉलिंग केलेलं आहे या बॉलरने या ओव्हरला. चौथी ओव्हर घेऊन कोण येत आहे? त्या दुनियेचा नंबर 1 बॉलर येत आहे. दुनियेच्या नंबर 1 बॉलरला किती रन ठोकतात ते बघणं तर मजेदार असेल, खूप मजेदार. त्या नंबर 1 बॉलरच्या पहिल्या बॉलला डॉट बॉल पटला आहे. जबरदस्त बॉलिंग चालू आहे या बॉलरकडून. तर हा बॉल काय होईल, वाईट का डॉट? वाईट कट. या बॉलला जमिनीच्या मदतीने खेळलेला आहे बाउंड्री लाईनच्या पल्याट 4 धावांसाठी. बॉल मिळाला, <clears throat> बॉलला हाणलं. जबरदस्त क्रॅकिंग शॉट. या बॉलला काय उचलून मारण्याचा प्रयत्न करतील. चौथी ओव्हर आहे, विकेट आहेत भरपूर. या बॉलला उचलून मारण्याचा प्रयत्न नाही केला गेला. उचलूनही मारण्याचा प्रयत्न नाही चालू आहे यांच्याकडून. काय बॅटिंग पण जबरदस्त नाही अजून यांची. उचलून मारण्याचा प्रयत्न केला करेक्ट टप्प्यानंतर फिल्डरच्या हातात बॉल. जबरदस्त बॉलिंग. यॉर्कर लाईनचे बॉल आहे, सरळ स्टंप. या बॉलला खेळायला आहे गॅप मध्ये 4 धावांसाठी. जबरदस्त शॉट, गॅप काढून खेळायला शॉट. या बॉलला स्ट्रेट खेळायला स्ट्रेट टाकलेला आहे. सरळ बॉलला हवेत 6 धावांसाठी. जबरदस्त क्रॅकिंग शॉट. या ओव्हरला आल्या 14 रन. जबरदस्त शॉट आहे. आता या ओव्हरला कोणाला ओव्हर देतील, फास्टर की स्पिनर, ते बघणं मजेदार असेल येत आहे ते. तर या ओव्हरला आता कोण येईल ते बघावं लागेल. या ओव्हरला काय फास्टर आणेल की स्पिनर आणेल. या ओव्हरला जरा वेळ घेतलेला आहे भारतीय टीमने आणि टाकणार आहे बॉलिंग भारतीय टीम आता. नाही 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 नाही. तर या ओव्हरला आता आलेला आहे एक अनेक स्पिनर. ह्या वेळेस 3 स्पिनरांचा वापर केला आहे भारतीय टीमने. तर भारतीय टीमचा पुढचा बॉल, या बॉलला जमिनीच्या मदतीने खेळला आहे, गॅपमध्ये नाही तर फिल्डरच्या हातात.
सगळ्यांनी गप बसायचं आहे आता, कारण भारतीय टीमची बॅटिंग खूप खतरनाक. आउट करत आहे सरळ फिल्डरच्या हातात. नाही, टचिंग, बॅट संग बॉल टचिंग झालाय. अंपायरचा तर आउटचा इशारा आहे. तर बघायला लागेल रिव्ह्यू मध्ये काय होतं. का बॅटला बॉल घासलाय का नाही हे बघणं तर मजेदार असेल, खूप मजेदार. बॅटला बॉल घासलेला आहे.
वाह बेटा, नहीं बिजली का बिल तुम्हारा बाप
भर दिया, बिजली का बिल मैंने भर दिया।
कैसे भर दिया भाई?
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा लुडो गेम घ्यायचा असेल तर मित्रांनो हा लुडो गेम जो आहे तर तुम्ही घेऊ शकता हा लुडो गेम. तर मित्रांनो, बाकी भारतीय टीमच्या प्लेयरांकडून एकदम नंबर 1 अशी बॉलिंग झालेली आहे. जेवढी तारीफ करेल तेवढी कमी आहे त्या बॉलरांची. जबरदस्त अशी बॉलिंग त्यांच्याकडून चालू झाली आहे आणि त्यांनी पाकिस्तानच्या टीमचं काही चाललेलं नाही, विकेट काढलेली आहे या बॉलरनं. खतरनाक बॉलिंग, खतरनाक प्रदर्शन. या बॉलला काय विकेट मिळेल का, या बॉलला आउट होईल का नाही? फिल्डरच्या हातात आउट नाही, रन नाही, काहीच नाही. या बॉलला देखील टाकलेला आहे, या बॉलला देखील गेलेला आहे, बॉल गेलेला आहे फील्ड विकेट किपरच्या हातात. टचिंग आहे का नाही? फिर एक बार रिव्ह्यू, परत एकदा रिव्ह्यू घेतलेला आहे त्यांनी. तर बघा टचिंग आहे का नाही. तर ह्या बॉलला देखील आउटचा इशारा अंपायरचा. हा हे तुम्हाला घ्यायचं आहे का, तर ते तुम्ही हे देखील घेऊ शकता. तर मित्रांनो, बाकी भारतीय टीमच्या प्लेयरांकडून बॅटिंग प्रदर्शन, सॉरी बॉलिंग प्रदर्शन एकदम भारी झालं आहे. तर मित्रांनो, आता या ओव्हरचा तिसरा बॉल घेऊन येत आहे या बॉलर. ह्या बॉलला विकेट का नाही, या बॉलला रन नाही, सॉरी चौथा बॉल होता, रन नाही मिळाले बॉलला. अजून तर बॉलिंग एकदम जबरदस्त चालू आहे या बॉलरकडून. पण आता पुढच्या बॉलला काय जबरदस्त मोठा शॉट लागेल. वाईडचा इशारा आला अंपायरचा, गलती से डाला हुआ बॉल. नो बॉलचा इशारा येईल का अंपायरचा आता? नो बॉल करार दिलेला आहे अंपायरने या बॉलला.
म्हणजे पुढचा बॉल मुफ्तचा बॉल असेल, फ्री बॉल असेल. त्या बॉलला मारण्याचा प्रयत्न करतील. मारायचा प्रयत्न केलेला आहे 6 धावांसाठी. जबरदस्त मोठा शॉट आहे हा, खूप मोठा. पारीचा शेवटचा बॉल होता आणि शेवटच्या बॉलला सिक्स मारलाय. तर भारतीय टीमने त्यांच्या 4 विकेट पाडल्या होत्या. या बॉलवर 2 आउट केले.
बापचा नहीं बिजली का।
तर आता विनिंग संपलेलं आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला गेम घ्यायचा असेल तर तुम्ही हा गेम देखील जरूर घेऊ शकता, पैसे कमवू शकता या गेमवर. बाकी भारतीय टीमच्या प्लेयरांकडून प्रदर्शन मला आवडलं, खूप भारी प्रदर्शन बॉलिंगचं. तर आता बॅटिंग प्रदर्शन कसं होतं ते बघणं मजेदार असेल. तर बाकी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. हा गेम तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. आणि चला तर मग अजिबात वेळ न होता आता भारताची बॅटिंग सुरू करूया. तर आता <clears throat> भारताचे बॅटिंग आलेले आहे आणि भारताचे 2 सलामी बॅट्समन आलेले आहेत मैदानात. तर आता भारताच्या टीमकडून बॅटिंग कशी होते ते बघायला लागेल. तर भारतीय टीम पहिल्याच बॉलला प्रहार करायला बघेल. भारताची आजपर्यंतची प्रथा राहिलेली आहे. पहिल्या बॉलला wicket, clean bowled, clean bowled केलेला आहे पहिल्या बॉललाच. भारतीय टीमकडून एक खराब प्रदर्शन पहिल्या बॉलला झालेलं आहे. भारतीय टीमचा का प्लेअर आउट ऑफ फॉर्म होता का काय म्हणायचं आता. यावेळी आता भारतीय टीमचं एक नवीन या बॉलला देखील क्लीन बोल्ड, सलग 2 क्लीन बोल्ड केलेले आहेत. जबरदस्त प्रदर्शन आहे पाकिस्तानच्या टीमकडून. तर या बॉलला डॉट बॉल आलाय, 4 बॉल डॉट, 2 विकेट आहेत. क्लीन बॉल, जबरदस्त बॉलिंग पाकिस्तानच्या टीमकडून. ही मॅच पाकिस्तान जिंकते असं वाटत आहे, भारत जिंकू देईल. मित्रांनो, तुम्हाला ज्या ज्या ॲड दाखवल्या आहेत मध्ये त्या तुम्हाला जर ते गेम पाहिजे असतील तर ते तुम्ही नक्की प्ले स्टोअरवरून घेऊ शकता. बाकी मित्रांनो, आता आपलं मात्र बाकी भारतीय टीमची अवस्था खूप बेकार झालेली आहे. प्रत्येक विकेटवर मी तुम्हाला दाखवत आहे. बॉल देखील डॉट. या ओव्हरला मोर मिडन 3 विकेट. जबरदस्त प्रदर्शन पाकिस्तानच्या टीमकडून. या ओव्हरला तर भारत नाही, अजूनही त्यांना मारायला जमलं नाही आहे. त्या बॉलला का भारतीय टीम प्रदर्शन जोरात करू शकेल.
आऊटचा इशारा आलाय अंपायरचा. भारतीय टीमच्या पक्षमध्ये मॅच नाही असं दिसतंय.
Try your luck. Earn as much as you can on Olymp Trade.
तर मित्रांनो, बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे, हा गेम तुम्ही घेऊ शकता, हा गेम भारी आहे. तर प्रत्येक विकेटवर तुम्हाला मी गेमची ॲड दाखवत आहे. तर मित्रांनो, बाकी तुम्हाला आता भारतीय टीमचं काय वाटतंय, भारतीय टीम मॅच जिंकू शकेल का नाही ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. पण भारतीय टीमची अवस्था बघता तर काय सांगता येत नाही की भारतीय टीम ही मॅच जिंकू शकेल पण का नाही. पण ऑलरेडी भारताने सिरीज आपल्या नावावर केलेलं आहे. या शेवटच्या बॉलला भारताच्या टीमकडून जरा या ओव्हरला, या मागच्या ओव्हरला जरा खराब प्रदर्शन राहिलेलं आहे. या बॉलला भारताने हवेत उडवलेला आहे आणि 6 धावांसाठी खेळलेला आहे. अखेर भारताचं काय ते वाट बघणं संपलेलं आहे. तर ह्या बॉलला देखील हवेत आणि हा बॉल गेलेला आहे फिल्डरच्या हातात. रन म्हणण्याची कोणती संधी नाही मिळाली, तर रन पळा नाही. या बॉलला देखील काय भारत हवेत उचलेल. या बॉलला देखील भारताने हवेत उचललेला आहे आणि बॉल गेलेला आहे टप्प्यानंतर फिल्डरच्या हातात. एक रन बनण्याची संधी मिळाली तोपर्यंत. या बॉल देखील हवेत 4 रनांसाठी जबरदस्त प्रदर्शन, क्रॅकिंग शॉट. 2 ओव्हरला 11 स्कोर, 4 विकेटच्या नुकसानावर. खराब प्रदर्शन, एकदम खराब. या बॉलला हवेत आउटचा इशारा अंपायर चाललेला आहे. नो बॉलचा इशारा अंपायर चाललेला आहे. रन पळण्याची गडबड, त्यात भारताची 5वी विकेट पडलेली आहे मित्रांनो. तर हे भारताकडून एकदम खराब खराब प्रदर्शन आहे. तर मित्रांनो, काय होईल आता, ही मॅच भारताच्या पक्षात भारताकडे आहे का नाही ते तर माहीत नाही, पण ही मॅच भारतात जिंकण्याची कमीत कमी संभावना आहे. ह्या बॉल देखील हवेत खेळायला आहे 4 धावांसाठी. असेच जर गॅप काढत खेळत राहिले तर जरूर जिंकू शकतात. या बॉलला हवेत 6 धावांसाठी जबरदस्त शॉट, क्रॅकिंग शॉट, लांब लचक शॉट.
त्या बॉल देखील हवेत आणि बॉल एक रन पळण्याची संधी. Not आउटचा इशारा अंपायरचा थ्रो केला पण फिल्डर पोच बॅट्समन पोचलेला होता. या बॉलला देखील हवेत खेळायला फिल्डरच्या हातात रन पळण्याची एक संधी मिळालेली आहे इथं. तर ह्या बॉलला काय होईल? या बॉलला हवेत खेळायला आहे, फिल्डरच्या हातात कॅच केलेला आहे आणि भारतीय टीमची पुढची विकेट पडलेली आहे. भारतीय टीम ऑल आउट होण्याच्या धोक्यात आहे. भारतीय टीम काय ऑल आउट होईल? भारतीय टीमला इतकी शर्मनाक हार मिळेल पाकिस्तानकडून. काय करावे, कसे करावे समजेना झाले भारतीय टीमच्या प्लेयरांना. सिंगल डबल घ्यावे म्हणले तर ते देखील घेता येईना झाले सरळ. आता भारतीय टीमकडून मॅच गेलेली आहे. विकेटवर विकेट पाडत आहेत भारतीय टीमच्या. भारतीय टीमच्या पक्षमध्ये मॅच आहे काही का नाही, काय सुद्धा नाही असं दिसत आहे. काय सांगता येईना झाले. भारतीय टीमचा 7 विकेट पडले आहेत 24 रनांवर. या बॉलला हवेत बॉल 4 धावांसाठी. हा बॅट्समन वाचवू शकतो टीमला आपल्या. पण हवेत 4 धावांसाठी सलग 2 चौके मारून प्रेशर तर कमी केलेला आहे. जर ह्या बॉलला 6 बसलेला आहे. क्रॅकिंग प्रदर्शन, जबरदस्त प्रदर्शन. 38 रनांवर टीम पोहोचलेली आहे. या बॉलला देखील हवेत आणि 4 धावांसाठी खेळलेला आहे. क्रॅकिंग प्रदर्शन. नो बॉलचा इशारा अंपायर आहे. या बॉलला हवेत आणि 4 रनासाठी खेळलेला आहे. अशा रीतीने भारताने मॅच जिंकली आहे. भारताकडून झालेलं एक क्रॅकिंग प्रदर्शन. शेवटला येऊन या डावऱ्या हाताच्या बॅट्समॅनने मॅच जिंकून दिलेली आहे. जबरदस्त प्रदर्शन. जेवढी तारीफ करेल तेवढी तारीफ कमी पडलेल्या बॅट्समॅनला. इतकं भारी प्रदर्शन केलेलं आहे बॅट्समॅननं. शेवटला येऊन त्याने 3 सलग चौके, एक सिक्स आणि एक चौक्याने, म्हणजे शेवटला येऊन 22 रनाने ते 22 रन एकट्याने काढून ते देखील फक्त आणि फक्त 5 बॉलला मॅच जिंकून दिली आहे. जबरदस्त प्रदर्शन. हे बघू शकता तुम्ही भारताच्या 3 टॉप प्लेयरांचं प्रदर्शन, पण त्या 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 बॅट्समॅनचं नाव नंबर 1ला असेल 100%.
हे भारतीय टीमच्या 3 टॉप बॉलरांचं प्रदर्शन बघू शकता. आणि आता हे पाकिस्तानच्या 3 टॉप बॅट्समॅनांचं प्रदर्शन तुम्ही बघू शकता. हे बॉलिंगचं प्रदर्शन 3 टॉप बघू शकता. तर अशा तऱ्हेने भारतीय टीमने ही देखील मॅच आपल्या नावावर केलेली आहे. असं वाटत होतं की भारतीय टीमकडे ही मॅच अजिबात नाही आहे, पण भारतीय टीमने कमाल केली आणि शेवटी येऊन ही मॅच जिंकलेली आहे. 7 विकेट पडल्या होत्या, 8 3 विकेट राहून ही मॅच जिंकली भारतीय टीमने. कमालीचं प्रदर्शन, व्हाईट वॉश केलेलं आहे पाकिस्तानच्या टीमला. एकही सिरीजची मॅच न जिंकू देता तिन्ही वेगवेगळ्या ग्राउंडवर ही सिरीज आपल्या नावावर केली आहे पाकिस्तानच्या टीम समोर भारताच्या टीमने. तर मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि भारतीय टीमचं कमबॅक आणि मॅच कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि आपल्या परिवारात सामील व्हा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. चला तर मग अशाच एका मजेदार व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.